नाईट शिफ्ट करत असताना आलेले हे तीन भयान अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर तन्मय यांनी पाठवला आहे. मी I T क्षेत्रात काम करतो, एका मोठ्या फिनटेक कंपनीत. तसं ऑफिस कल्चर भारी आहे, पण एक गोष्ट नेहमी खटकते, ती म्हणजे नाईट शिफ्ट. तेव्हाच बोलतोय जेव्हा मला दोन आठवड्यांसाठी रात्री सव्वा अकरा ते सकाळी आठ पर्यंतची शिफ्ट मिळाली होती. पहिल्या दोन रात्री छान गेल्या. ऑफिसमध्ये मोजका स्टाफ, शांतता आणि थोडा वेगळाच एकांत. पण तिसऱ्या रात्री काहीतरी विचित्र घडलं, जे मी याआधी कधीच अनुभवलं नव्हतं. ती रात्र मला अजूनही पूर्ण आठवते. वेळ होती रात्री दोन चाळीसची. मी लॅपटॉपवर माझे काम करत बसलो होतो. त्याचवेळी टॉयलेटला जावंसं वाटलं. आमच्या फ्लोअरवर त्यावेळेस मी एकटाच होतो. बाकी टीम दुसऱ्या सेक्शनमध्ये होती. टॉयलेटच्या कॉरिडॉरमध्ये नेहमी एक हलकासा आवाज असायचा, एसीचा किंवा वॉटर ड्रिपचा. पण त्या दिवशी एक विचित्र शांतता होती. कदाचित रात्र असल्यामुळे जास्त शांतता जाणवत असावी. जसा मी आत शिरलो, मला वेगळाच थंडावा जाणवला, ऑफिस एसीपेक्षाही जास्त. मी वॉशरूमला जाऊन आलो आणि वॉश बेसिनमध्ये हात धुवत होतो. तितक्यात मागून दरवाजा उघडून कोणीतरी आत आलं.
कोण आलं हे बघायला मी आरशात पाहिलं, पण मागे तर कोणीच नव्हतं. पण त्या आरशाच्या कोपऱ्यात एक हलकीशी हालचाल जाणवली, जणू कोणाचं सावट आरशातच आहे. पण मला ते मागे दिसत नाहीये. मी पटकन बाहेर पडलो आणि माझ्या डेस्कवर परत आलो. रात्री सव्वा तीन वाजता लॅपटॉपमध्ये एरर अलर्ट होता, एक प्रोडक्शन लॉग अचानक डिस्कनेक्ट झाल्याचा. ते सर्व्हर सेक्शन आमच्या कंपनीतल्या जुन्या बिल्डिंगमध्ये होतं, जिथं आता कोणी जात नव्हतं. तसं पॉलिसीनुसार मला तिथं जावं लागलं. त्या बिल्डिंगमध्ये जायचा रस्ता खूप शांत आणि अंधारलेला आहे. सिक्युरिटी कार्ड स्वाईप करून मी आत शिरलो. त्या सेक्शनमध्ये पाऊल टाकताच एक दाट धुळकट वास आला. लाईट्स फ्लिकर करत होत्या, म्हणून मी फोनचा फ्लॅशलाईट सुरू केला. ज्या ठिकाणी सर्व्हर रूम आहे तिथं पोहोचल्यावर मला जाणवलं की दरवाजा अर्धवट उघडा आहे, जो नेहमी लॉक असायचा. मी हळूहळू आत गेलो. मशीन्स वगैरे ठीक होती, पण लॉग इन करताना लक्षात आलं की कीबोर्डवर धूळ साचलेली नाही, जणू कोणीतरी नुकताच वापर केलाय. तेवढ्यात माझ्या पाठीमागे खुर्ची सरकल्याचा आवाज झाला आणि मी दचकलो, कारण त्या रूममध्ये कोणीही नव्हतं आणि दरवाजा माझ्या समोर होता. त्यामुळे जर रूममध्ये कोणी आलं असतं तर ते मला दिसलं असतं. धडधडत्या काळजाने मी मागे वळून पाहिलं तर एक काळसर धुसर आकृती उभी होती. फारसं स्पष्ट नाही, पण चक्क माझ्याकडेच पाहते अशी भावना झाली. मी ओरडलो, पण भीतीमुळे तोंडातून आवाजच निघाला नाही. मी तिथून धावतच बाहेर आलो. माझ्या सेक्शनमध्ये येऊन सरळ लॉग आउट केलं, बॅग उचलली आणि घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी कोणीही काही बोललं नाही, पण त्या लॉग्समध्ये एक विचित्र टाइम स्टॅम्प होता, रात्री तीन वाजून तेरा मिनिटांचा. आणि युजर I D काय होता माहितीये? Admin underscore old. आमचा ॲडमिन तीन वर्षांपूर्वी त्या सेक्शनमध्ये काम करत होता आणि त्याचा अपघात तेव्हाच झाला होता. त्यानंतर मी नाईट शिफ्ट पुन्हा कधीच घेतली नाही. पण कधी कधी सकाळी लवकर ऑफिसमध्ये गेलो तरी वाटतं तो अजूनही तिथेच आहे. आजही त्या बिल्डिंगमध्ये कोणीही एकटं जात नाही.
अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. तुमच्याही ऑफिसमध्ये एक असा कोपरा असेल जिथे कोणालाच एकटं थांबायला आवडत नाही. कोणी तिथे बसलं की अस्वस्थ वाटतं. आमच्या ऑफिसचा तिसरा मजला असाच होता. मी मुंबईमधल्या एका एम एन सीमध्ये सिनियर इंजिनियर आहे. सगळं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, पण दोन हजार बावीसच्या मार्चमध्ये मला अचानक एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी नाईट शिफ्ट करायला सांगितली. प्रोजेक्ट क्रिटिकल होता म्हणून नाही म्हणू शकलो नाही. नाईट शिफ्टला फारशी लोकं नसायची. एक एच आर, एक सिक्युरिटी गार्ड आणि आमच्या टेक टीमचे चार लोकं. सगळे आपापल्या जागी काम करत असत. मी ज्या डेस्कवर बसायचो तिथे मात्र कोणी फिरकायचेही नाही. डेस्कच्या मागे एक मोठी काच होती, म्हणजे खिडकी. पण बाहेर इतका अंधार असायचा की त्या स्वतःचं प्रतिबिंबच फक्त दिसायचं. माझं लक्ष सारखं त्या खिडकीकडे जायचं. त्या दिवशी साधारण अडीच वाजता झोप उडवण्यासाठी चेहऱ्यावर पाणी मारायला वॉशरूमकडे निघालो. दहा मिनिटांनी जेव्हा मी परत आलो तेव्हा त्या काचेकडे पाहून स्तब्ध झालो, कारण खिडकीच्या काचेवर एक हाताचा ठसा उमटलेला दिसला, अगदी स्पष्ट आणि आतल्या बाजूने. पण मी स्वतःला समजावलं की कदाचित टीममधलं कोणी इथं येऊन उभं राहिलं असेल आणि त्यांच्या हाताचा ठसा असेल बहुतेक. दुसऱ्या रात्री आमचा एक टीम मेंबर सुजय आला नव्हता. त्याचं म्हणणं होतं की काल रात्री त्याला काहीतरी विचित्र स्वप्न पडलं, ऑफिसमधलं स्वप्न, आणि उठल्यावर थंडी वाजत होती, तापही भरला होता, त्यामुळे तो आला नव्हता. आमच्या टीममधले आम्ही तिघेच होतो. साधारण साडेतीन वाजता मी चहा प्यायला कॅन्टीनकडे निघालो. ऑफिसमध्ये जास्त स्टाफ नसल्याने मोजकेच लाईट्स चालू होते. तिसऱ्या मजल्याचं शेवटचं कॉरिडॉर पार करताना अचानक लाईट्स बंद झाले आणि एका स्त्रीच्या विव्हळण्याचा आवाज येऊ लागला.
मी एकदम मागे वळलो आणि लगेच खिशातून फोन काढून फ्लॅशलाईट सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो. पण मी मोबाईल काढेपर्यंत पॅसेजमधले दोन लाईट्स आवाज करत सुरू झाले. मी पाहिलं तर त्या पॅसेजमध्ये कोणीही नव्हतं. मग तो रडण्याचा आवाज. मी घाईघाईने माझ्या डेस्कजवळ आलो तर त्या काचेच्या बाहेरच्या बाजूला एक सावली उभी दिसली. अंगावर सरकन काटा येऊन गेला. माझी पावले मागे सरकू लागली. तिथून काही अंतरावरच टीममधला एक मुलगा होता, पण तो त्याच्या कामात मग्न असल्या कारणाने माझ्याकडे पाहत नव्हता. मी उलट्या पावलांनी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला म्हणालो, समीर, समोर बघ ना काचेत काय आहे ते. त्याने पाहिले आणि म्हणाला, कुठे काय आहे? मी त्याला पुन्हा म्हणालो, तुला ते जे काही आहे ते दिसत नाहीये का? तसे तो चिडूनच म्हणाला, हे बघ, मला वेड्यात काढू नकोस. समोर काही नाहीये, काम कर, आधीच खूप पेंडिंग आहे. याचा अर्थ ती सावली फक्त मलाच दिसत होती. मी निमूटपणे जाऊन माझ्या डेस्कवर बसलो आणि कशीतरी शिफ्ट पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाण्याची इच्छाच नव्हती, पण त्या दिवशी मी ठरवलं की काहीही झालं तरी फक्त कामावर लक्ष केंद्रित करायचं. पण मनात एक भीती दाटून राहिली होती. साधारण पावणे दोनला मी हेडफोन्स घालून लॉग इन डेटा चेक करत होतो. तेवढ्यात मला वाटलं की कोणीतरी माझ्या मागे उभं आहे. मी डोळ्याच्या कडेनेच पाहिलं. माझ्या खुर्चीच्या मागे एक स्त्री उभी होती. लांब सडक काळीभोर केस, पण चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. ती तोंडातून हलक्या आवाजातच सतत काहीतरी बोलत होती, जे मला कळत नव्हतं. मी तसाच उठलो आणि बाहेर धावत आलो. सिक्युरिटीला सांगितलं, पण तेव्हा ते फक्त हसले आणि म्हणाले, अहो सर, याआधी सुद्धा काही लोकांनी अशाच गोष्टी सांगितल्या आहेत, पण तिथे काही नाही. तुम्हाला भास झाला असेल. मला माझ्या डेस्कवर जाण्याची इच्छा नव्हती, पण तरीही सिक्युरिटीला घेऊनच मी तिथे गेलो आणि लॉग आउट करून ऑफिसमधून बाहेर पडलो. आजही मी त्याच ऑफिसमध्ये आहे, पण नाईट शिफ्ट कधीही करत नाही. आजही जेव्हा मी रात्री उशिरा ऑफिसमध्ये थांबतो तेव्हा त्या खिडकीकडे नुसते लक्ष जरी गेले तरी अंगावर सरसरून काटा येतो.
अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी एका हॉस्पिटलमध्ये नाईट टेक्निकल सपोर्ट म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करत होते. System, machine data, reports handle करायचं काम. हे हॉस्पिटल शहरापासून थोडं दूर होतं. एक जुनं सरकारी हॉस्पिटल. रात्री नाईट शिफ्टमध्ये तिथं फक्त एक डॉक्टर, दोन नर्स, एक सिक्युरिटी गार्ड आणि मी असायचे. मी लॅब डेस्कवर बसले होते. माझं काम म्हणजे मशीन रिपोर्ट्स मॉनिटर करणं आणि एखादी इमर्जन्सी असेल तर ती लॉग करणं. त्या रात्री हॉस्पिटल शांत होतं. थोड्या वेळाने एक नर्स आली, सिमी नावाची. ती हलक्या आवाजात म्हणाली, तू पहिल्यांदाच इथे नाईट शिफ्टला आली आहेस. सर्जिकल वॉर्ड तीनच्या बाजूला जाणं टाळ बरं का. तिथं काय प्रॉब्लेम आहे हे कोणालाच माहीत नाही. मी मनोमन हसले. वाटलं ही सिमी मला फक्त घाबरवायला बघते. रात्री एकच्या सुमारास सिस्टीम चेक करताना मला एक अलर्ट आला. Heart monitor error, ward तीन. वॉर्ड तीन म्हणजे सर्जिकल वॉर्ड तीन, जिथं एकही पेशंट नव्हता. मी उठले आणि तो मॉनिटर पाहायला निघाले. कॉरिडॉर अंधारलेला होता. सर्जिकल वॉर्ड तीनचं दार बंद होतं, पण आतून लाईट मात्र दिसत होता. मी दार हळूच ढकललं आणि ते कर्कश आवाज करत उघडलं. आत सर्व मॉनिटर चालू होते. मशीन्स बीप करत होती आणि एका बेडवर कोणीतरी झोपलेलं दिसत होतं. पांढऱ्या चादरीत गुंडाळलेलं. पण तिथं तर कोणीच ॲडमिट नव्हतं. मग त्या बेडवर? मी हळूहळू पुढे गेले. हॅलो हॅलो, कोणी आहे का तिथे? मी विचारलं. आणि तेव्हाच बेडवरचं ते चादरीत गुंडाळलेलं हललं. मी इतकी घाबरले की मागे वळून सरळ धाव घेतली आणि कंट्रोल रूममध्ये आले. माझे दोन्ही हात थरथरत होते, पण तरीही C C T V feed उघडली. एक पाच ते एक आठच्या फुटेजमध्ये मी चेक करू लागले. वॉर्ड तीन मध्ये एक स्त्री पांढऱ्या चादरीतून उठताना अगदी स्पष्ट दिसत होती. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे ती थेट कॅमेऱ्याकडे पाहत होती.
दुसऱ्या दिवशी मी सिमीला विचारलं, काय आहे ग त्या वॉर्ड तीन मध्ये? ती थोडा वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, हे मी तुला सांगते, पण तू कोणाला सांगू नकोस. पाच वर्षांपूर्वी एका गर्भवती स्त्रीवर तिथं शस्त्रक्रिया झाली होती. डॉक्टरांची चूक झाली आणि दोघंही वाचले नाहीत. त्यानंतर मात्र तिथं असं वाटतं की कोणीतरी अजूनही बेडवर आहे. तिचं असं बोलणं ऐकून मी मात्र खरंच घाबरून गेले होते. आजही जेव्हा मी रात्रभर नाईट शिफ्टला जागते तेव्हा त्या वॉर्डमधून मशीनचे बीप ऐकू येतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.